सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, तुमच्या घरामध्ये दररोज भांडणे होत असतील, कोणाचेच कोणाशी जमत नाही, घरामध्ये वैचारिक मतभेद आहेत, भांडणे होत आहेत, यामागची आध्यात्मिक व कौटुंबिक काय कारणे आहेत, अशा वेळेस काय उपाय करायला हवेत आणि यामागची महत्त्वाची कारणे काय आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, पहिले कारण म्हणजे वास्तू चुकीची असणे, म्हणजेच वास्तूची ईशान्य किंवा नैऋत्य दिशामध्ये दोष असणे. दुसरे कारण म्हणजे आपल्या घरात कुलदेवीची व पितराची उपासना नसणे किंवा घराच्या लोकांना कुलदेवी माहीत नसणे. तिसरे कारण म्हणजे आपल्या घरातील मुख्य व्यक्तीला साडेसाती सुरू असणे किंवा त्याच्या पाठीमागे ग्रहदोष असणे. चौथे कारण म्हणजे प्रखर पितृदोष असणे. पाचवे कारण, घरात मोठ्या व्यक्तींनी नेहमी मी सांगेल तसे सर्वांनी वागले पाहिजे अशी अपेक्षा असणे. सहावे कारण आहे घरात सर्वजण सुशिक्षित व कमवते असल्यामुळे नकळतपणे स्वाभिमान गर्व आपल्या अंगी असणे. सातवे कारण आहे आपल्या घरात गुरुची उपासना नसणे. आठवे कारण आहे घरामध्ये एखाद्या व्यसनी व्यक्तीमुळे सर्वांचे मानसिक चिडचिड होणे. नववे कारण आहे घरातील पुरुष किंवा महिला सदस्याचे चारित्र्य बिघडणे. दहावे कारण आहे बाहेरच्या व्यक्तीचा आपल्या कुटुंबामध्ये हस्तक्षेप असणे, त्यामुळे कुटुंबामध्ये मतभेद होणे, भांडण होणे हे झाले आपल्या घरातील भांडणे होण्याची कारणे. आता आपण त्यावरती महत्त्वाचे काही उपाय पाहू. पहिला उपाय आहे, ज्या घरात पितराची व कुलदेवीची उपासना होत नाही त्या घरात कितीही पैसा आला तरी तो फार काळ टिकत नाही. त्यामुळे आपल्या पूर्वजाची व कुलदेवीची उपासना न चुकता करावी. दुसरा उपाय आहे, घरातील वादविवाद तातडीने बंद होण्यासाठी घरामध्ये स्वामी समर्थाची किंवा दत्तात्रयाची उपासना सुरू करावी. खूपच जबरदस्त फरक जाणवतो, आपण नक्की अनुभव घ्या. तिसरा उपाय आहे, शक्य झाल्यास घरामध्ये श्री नवनाथ पारायण करावे. त्यामुळे घरावर होणाऱ्या वाईट ऊर्जेपासून संरक्षण होते. हा बऱ्याच लोकांचा अनुभव आहे. चौथा उपाय आहे, कुटुंबाच्या सगळ्याच गोष्टी इतरांना सांगत बसू नये. काही महत्त्वाच्या गोष्टी कुटुंबातील व्यक्तीनेच सोडवाव्या, जेणेकरून बाहेरच्या व्यक्तीला कुटुंबात हस्तक्षेप करता येणार नाही.
पाचवा उपाय आहे, प्रत्येक कुटुंबातील सदस्यांनी थोडी तरी दररोज आध्यात्मिक उपासना करावी. आपला कुलधर्म नियमितपणे करावा. 90% समस्या आपोआप सुटल्या जातात. सहावे कारण आहे, आपण वास्तुशास्त्र मानत असाल किंवा नसाल, परंतु घराची रचना तरी योग्य पद्धतीने करून घ्यावी. घरात कोणत्या गोष्टी असाव्यात किंवा नसाव्यात, योग्य तो बदल करून घ्यावा. यासाठी जाणकार वास्तुतज्ञाचा सल्ला घेणे केव्हाही चांगले. सातवा उपाय आहे, कुटुंबातील प्रत्येक सदस्यांनी आपल्या स्वतःची कुंडलीविषयी बेसिक माहिती करून घ्यावी, जेणेकरून आपला स्वभाव व आपल्याला सुरू असणारी महादशा किंवा आपण कोणत्या गोष्टी करायला हव्यात याची आपल्याला कल्पना स्पष्ट होते. आठवा उपाय आहे, 99% कुटुंब आज व्यसनी व कर्जबाजारीमुळे उद्ध्वस्त झाले आहेत. यासाठी कर्त्या पुरुषांनी स्वतःवर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे व आपल्या प्रत्येक आर्थिक गोष्टीची काळजीपूर्वक हिशोब ठेवावा, जेणेकरून कर्ज घेण्याची वेळ येत नाही. नववा उपाय आहे, घरातील सर्वांनी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जमेल तेवढा जास्तीत जास्त जप करा आणि अनुभव घ्या. हे उपाय नक्की अंमलात आणा आणि आपल्या घरातील भांडणे, वादविवाद पूर्णपणे बंद होतील. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.